नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Yt H S व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपला मागचा व्हिडिओ तर बघितलाच असेल. त्या व्हिडिओमध्ये आपण संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे जन्मठिकाण व निवास ठिकाण पाहिले. तसेच मित्रांनो, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले याविषयी थोडक्यात माहिती घेतली. तर आज मित्रांनो आपण देहूतील भव्य दिव्य असे गाथा मंदिराला भेट देणार आहोत. तर चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, पुण्यापासून मुंबईकडे जाताना पंचवीस किलोमीटर अंतरावरती देहू हे इंद्रायणी नदीच्या काठावर असलेले छोटेसे गाव आहे. वारकरी आणि भक्ती संप्रदायाचे संत जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे जन्मठिकाण म्हणून हे प्रसिद्ध आहे. तुकाराम महाराजांच्या वडिलांचे नाव बोल्होबा व आई कनकाई यांच्या पोटी जन्मलेल्या तुकाराम महाराजांचा यांचे आडनाव अंबिले होते. त्यांच्या घरातील मूळ पुरुष विश्वंभर बुवा हे महान विठ्ठल भक्त होते. त्यांच्या घराण्यात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तसेच मित्रांनो, गाथा आणि अनेक अभंगाच्या रूपात संत तुकाराम महाराज आजही आपल्याला भेटतात. श्री संत तुकाराम महाराज हे श्री विठोबांचे निस्सीम भक्त. त्यामुळे प्रत्येक आषाढी एकादशीला संत ज्ञानेश्वर महाराजांप्रमाणेच तुकाराम महाराजांचीही पालखी पंढरपूरला जात असते. संत तुकाराम महाराजांच्या साधुत्वाची आणि कवित्वाची कीर्ती सर्वत्र पसरली आहे. त्यावेळी आनंदावस्थेत त्यांना स्वतःसाठी काहीही प्राप्त करायचे नव्हते. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता अशी अवस्थेत ते होते. आपल्या भक्तिबळावर आकाशा एवढ्या साधलेल्या संत तुकारामांनी सदैव वैकुंठ गमन केले. तसेच महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रातील दोन प्रमुख संत कवी असलेल्या ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषाशिवाय कोणताही मोठा उत्सव किंवा धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. महाराष्ट्राला संत कवींची मोठी परंपरा लाभली आहे. या संत कवींनी हिंदू धर्माचे केवळ रक्षणच केले नाही, तर त्यांच्या अभंगाद्वारे त्यांनी धार्मिक ज्ञान. मंदिराला तुम्ही अवश्य भेट द्या. खूपच असं भव्य दिव्य मंदिर आहे आणि इथे आल्यावरती आपल्याला मनाला एक शांतता वाटते.